नमस्कार. नंबर 1, बदाम दूध. हिवाळ्यात बदाम घालून दूध पिणे खूपच आरोग्यदायी ठरू शकते. दूध आणि बदामामध्ये असलेले पोषक तत्व तुम्हाला अनेक फायदे देऊ शकतात. हे पेय बनवण्यासाठी तुम्हाला दुधात बदाम पावडर किंवा बदामाचे पातळ काप घालून दूध उकळवून घ्यावे लागेल. हे दूध अधिक चवदार करण्यासाठी तुम्ही त्यात केशरही घालू शकता. बदाम घातलेले दूध पिऊन तुमच्या शरीरात ऊब निर्माण होईल. Number 2, green tea. कडाक्याच्या थंडीत आपण गरमागरम ग्रीन टी देखील पिऊ शकता. अँटीऑक्सिडंटसाठी हेल्दी ड्रिंक्समध्ये ग्रीन टी सर्वोत्तम मानली जाते. थंडीत आपण बरेचदा पाणी कमी पितो किंवा आपल्याला कमी प्रमाणात तहान लागते. यासाठी शरीरातील पेशी हायड्रेटेड ठेवण्यासाठी ग्रीन टी पिणे उपयुक्त ठरेल. याशिवाय ग्रीन टी पिऊन वजनही नियंत्रणात ठेवता येते. मधुमेह, अल्झायमर आणि उच्च रक्तदाब असलेल्या व्यक्तींसाठी हिवाळ्यात ग्रीन टी पिणे फायदेशीर ठरू शकते. नंबर 3, आल्याचा चहा. आलं हे आपल्या आरोग्यासाठी खूपच फायदेशीर मानले जाते. आल्यामुळे हिवाळ्यात होणाऱ्या वेगवेगळ्या प्रकारच्या ॲलर्जींपासून संरक्षण केले जाते आणि वजन कमी करण्यास देखील मदत करते. त्यामुळे थंडीच्या दिवसांत आल्याचा चहा जरूर प्यावा. याशिवाय आले शरीराला डिटॉक्सिफाय करते आणि उबदारपणा देते. नंबर 4, हळदीचे दूध. हळद भारतातील सर्व घरांमध्ये असतेच. कोणी आजारी पडल्यास हळदीचे दूध नक्कीच दिले जाते, जे खूप फायदेशीर असते. हळदीचे दूध तुम्हाला उबदार ठेवण्यासोबतच हे पेय रोगप्रतिकारक शक्ती देखील वाढवते. हळदीचे दूध पिऊन बहुतेक सगळ्यांनाच हिवाळ्यात होणाऱ्या सर्दी खोकल्यांपासून संरक्षण केले जाते. नंबर 5, हेल्दी घरगुती काढा. जर तुम्हाला हिवाळ्यात आजारांपासून स्वतःचे संरक्षण करायचे असेल तर वेलची, दालचिनी, आले, काळी मिरी आणि तुळशीची पाने पाण्यात एकत्रित मिसळून उकळवा. नंतर हा काढा चहासारखा गाळून घ्यावा आणि नंतर तो प्यावा. यामुळे तुम्हाला उबदारपणा तर मिळेलच, शिवाय तुमच्या शरीरात ऊर्जा देखील निर्माण करण्यास मदत करेल. नंबर 6, मसाला चहा. हिवाळा असो किंवा उन्हाळा ऋतू कोणताही असो, चहाप्रेमींना चहा लागतोच. विशेषतः थंडीच्या मोसमात चहा पिण्याचा आनंद काही वेगळाच असतो. हिवाळ्यात काळी मिरी, काळी वेलची, हिरवी वेलची, दालचिनी, आले, लवंगा घालून तुम्ही तुमच्या नेहमीच्याच चहात थोडा बदल करून आरोग्यदायी मसाला चहा तयार करू शकता. तुम्हाला जर ही व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि आपलं स्वयंपाकघर या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपली व्हिडिओ सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल. पाहत राहा आपलं स्वयंपाकघर. Thank you, धन्यवाद, खुश रहा.